नगर तालुक्यातील देवळगाव या ठिकाणी महायुतीचे उमेदवार सुजय विखे यांची प्रचार सभा होती. या सभेत गावातील जाधव नावाच्या व्यक्तीचा आईला कोविडमध्ये उपचार मिळू न शकल्याने सुजय विखेंवर रोष व्यक्त केल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. मात्र हा संपूर्ण व्हिडिओ नेमका काय आहे, हे संपूर्ण प्रकरण काय आहे हे समोर आलंय.
तात्याला फोन केला. 11 दिवस लंकेच्या दारात होती. तात्याला फोन केला. तात्या मला माझं काय करत नाही, काय करत पिटूला फोन केला. इथं समस्या आहे, फोन. हो, खाली का फोन? फोन करा का? हॅलो हॅलो पिटू, बरं, ऐकून घ्या, ऐकून घे, मी काय सांगतो, ऐकून घ्या माझं. पिटूला फोन पिटूला फोन करा. तिथं गेलो रात्री 9 वाजता चढून बसलो मी. कोण नाही मावाकडे कधी माझी आई मेली.
या व्हिडिओबाबत जिल्हा बँकेचे अध्यक्ष आणि भाजप नेते शिवाजीराव कर्डिले यांनी वस्तुस्थिती सांगितली. यावेळी कर्डिले काय म्हणाले पाहूयात.
नगर तालुक्यामध्ये देवळगावला प्रचार सभेच्या निमित्ताने आमची एक बैठक होती. त्या बैठकीमध्ये उमेदवार खासदार सुजय विखे पाटील, मी स्वतः त्या बैठकीला उपस्थित होतो आणि त्या जाधव नावाच्या ज्या व्यक्तीने जी काही तक्रार केली होती त्या तक्रारमध्ये जो काय आता व्हिडिओ फिरतोय, दाखवला जातोय, तो पूर्णतः कट करून तो व्हिडिओ दाखवण्याचं काम होतंय. प्रत्यक्ष त्याच्या व्हिडिओमध्ये अशी एक गोष्ट त्यांनी स्वतःहून सांगितली होती का निलेश लंकेच्या प्रतिष्ठानला मी माझी ॲडमिट केली होती आणि माझी ॲडमिट केल्यानंतर तिचा स्कोअर 2चा होता आणि नंतर त्यांनी कुठं खाजगी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केली याची काही कुठल्या प्रकारची कल्पना नव्हती आणि मग ते उमेदवारावर त्या विरुद्ध एक आरोप करण्याचं काम करत होते, परंतु हे चुकीच्या पद्धतीने बोलल्या जात होतं म्हणून त्यांना आम्ही शांत करण्याचा प्रयत्न करत होतो. याच्यापेक्षा दुसरा कुठला प्रकारचा हेतू नव्हता. आणि प्रत्यक्ष आता तो जो व्हिडिओ फिरतोय तो व्हिडिओ पूर्णपणे कट केलेला व्हिडिओ आहे. फक्त विखेपुरताच तो जे काही बोलला आहे तेवढाच व्हिडिओ दाखवला, परंतु इतर जे काही लंकेच्या बाबतीत किंवा तिथं करोना सेंटरमध्ये ॲडमिट केलं आणि मग तिथं त्रास व्हायला लागला, तिथून मग तिने तिथून डिस्चार्ज द्यायला लावला. हा व्हिडिओ काय त्यामध्ये काही कुठल्या प्रकारचा आलेला दिसत नाही.